स्वागत आहे आपले Y B D Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमाने आज आपण जलसंपदा विभाग पदभरतीसाठी आतापर्यंत जे तीन ते चार पदांचे पेपर झालेले आहे, तर या तीन ते चार पदांच्या पेपरमध्ये तुम्हाला प्रत्येक विषयानुसार कोणकोणत्या टॉपिकवरती किती प्रश्न विचारले गेले होते, कोणकोणत्या टॉपिकवरती प्रश्न आले होते, प्रत्येक विषयानुसार आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. सर्व विषयांचा अभ्यासक्रम आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला मिळणार आहे, जेणेकरून पुढील तुमच्या कोणत्याही पदाचा पेपर असेल तर तुम्हाला लगेच परीक्षेचं स्वरूप या व्हिडिओच्या माध्यमाने समजून येणार आहे. आतापर्यंत झालेले सर्व पेपरचं अनालिसिस तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमाने बघण्यासाठी भेटणार आहे. तर बघा, पहिला विषय आहे marathi. तर marathi या विषयावरती जर विचार केला तर बघा, व्याकरणामध्ये आपल्याला हे जे तीन महत्त्वाचे टॉपिक आहे या टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. तर बघा, यातील पहिला टॉपिक आहे विशेषण. विशेषणवरती तुम्हाला प्रश्न विचारला गेला होता क्रियापद आणि काळ. ठीक आहे, या तीन टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. त्यानंतर समानार्थी विरुद्धार्थी प्रत्येक शिफ्टमध्ये आपल्याला पेपरला प्रश्न विचारले गेलेत. त्यानंतर वाक्यप्रचार, ठीक आहे, वाक्यप्रचारवरती सुद्धा प्रत्येक शिफ्टला पेपरला प्रश्न विचारला गेलाय. शुद्ध शब्द आणि त्यासोबत अचूक वाक्यरचना यावरती सुद्धा तुम्हाला दोन शिफ्टला पेपरला प्रश्न विचारला गेलाय. त्यानंतर उतार्याचा जर विचार केला तर तिन्ही शिफ्टला, ठीक आहे, आतापर्यंत जे पेपर झाले त्या सर्व शिफ्टला उतार्यावरती मराठीवरती पाच प्रश्न विचारले गेलेत, म्हणजे दहा गुणांसाठी आपल्याला हे प्रश्न विचारले गेलेत. त्यानंतर वाक्यप्रकार, कोणत्या प्रकारचं वाक्य आहे ते आपल्याला ओळखायचं असतं. ठीक आहे, तर या टाईपचे तुम्हाला marathi या विषयावरती प्रश्न विचारले गेलेत. हे जे टॉपिक मी तुम्हाला नोट करून दिलेत, हे जे टॉपिक आहे यावरतीच तुम्हाला तिन्ही शिफ्टला मराठीवरती प्रश्न विचारण्यात आलेले होते. समानार्थी शब्द दोन ते तीन विचारले होतं, वाक्यप्रचार सुद्धा तुम्हाला दोन ते तीन विचारलं होतं. शुद्ध शब्द ओळखा यावरती जर विचार केला तर कालच्या तिसऱ्या शिफ्टला जो पेपर झालेला आहे त्यामध्ये शुद्ध शब्द ओळखायला तीन प्रश्न विचारले गेले होते. ठीक आहे, तर हे जे महत्वाचे टॉपिक आहे बघा, तुम्ही नोट करून घ्या, नाहीतर हे जे पीडीएफ आहे ते तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. Y B D Academy जो आपला टेलिग्राम चॅनल आहे त्यावरती तुम्हाला हे पीडीएफ भेटून जाईल. ठीक आहे, तर हे मराठीचं स्वरूप झालं. चला आता पुढे English विषयावरती सविस्तर माहिती आपण बघूया. तर बघा, English विषयाचे इथे टॉपिक तुम्हाला दिसत असतील. पॅसेजवरती तुम्हाला कंपल्सरी प्रश्न विचारला जातोय. त्यानंतर समानार्थी विरुद्धार्थी शब्द यावरती तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, समानार्थी आणि विरुद्धार्थीवरती तुम्हाला दोन ते चार प्रश्न विचारले जातात प्रत्येक शिफ्टला. आणि त्यानंतर पॅराजंबल झालं, फिल इन the blank यावरती तुम्हाला चार ते पाच प्रश्न विचारले जातात. त्यानंतर आयटम झालं, त्यानंतर आर्टिकल, एरर, त्यानंतर करेक्ट मिनिंग आणि करेक्ट स्पेलिंग. ठीक आहे, या टॉपिकवरती तुम्हाला सात ते आठ प्रश्न बाकीचे विचारलेले बघण्यासाठी भेटत आहे. ठीक आहे, हे इंग्लिशचे महत्वाचे टॉपिक आहे. यावरती तुम्हाला प्रत्येक आतापर्यंत जेवढे पण पेपर झाले त्या सर्व पेपरमध्ये या टॉपिकवरती तुम्हाला प्रश्न विचारलेले गेलेले बघण्यासाठी भेटलेले आहेत. ठीक आहे, चला पुढे आता इंग्लिशचा सविस्तर अभ्यासक्रम तुम्हाला समजून आला, अशा प्रकारचे यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जात आहे. आता पुढे आपण बघूया बुद्धिमत्ता. तर बघा, आता बुद्धिमत्ताचा जर विचार केला तर सिरीज वरती तुम्हाला सर्वात जास्त प्रश्न विचारले जाते. ठीक आहे, अक्षरमाला त्यासोबत आपल्याला अंकमाला यावरती जे आपल्याला उदाहरणं असतात तर त्यावरती सर्वात जास्त प्रश्न विचारले जातात. अल्फाबेट वरती आणि नंबर वरती आपल्याला जे सिरीज वरती प्रश्न असतात ना, एबीसीडीच्या क्रमाने नाहीतर एक दोनच्या क्रमाने, त्यावरती सर्वात जास्त प्रश्न विचारलेले गेलेले बघण्यासाठी भेटले होते. त्यानंतर पुढे जर विचार केला तर कोडिंग डिकोडिंग वरती तुम्हाला प्रश्न आले होते. त्यानंतर बॉडमास वरती प्रश्न विचारला गेला होता. ठीक आहे, त्यानंतर ब्लड रिलेशन यावरती प्रश्न विचारले गेले होते, सिम्प्लिफिकेशन यावरती प्रश्न विचारले गेले होते. नंतर पुढे जर विचार केला तर लेटर सिरीज वरती प्रश्न आले होते, सिम्बॉल्स वरती प्रश्न आले होते. त्यानंतर डिजिट इंटरचेंजेस वरती प्रश्न आले होते, समीकरण जे असतं ते सोडवण्यासाठी आपल्याला प्रश्न आले होते. ठीक आहे, म्हणजेच आपल्याला चिन्ह दिलेले असतात, अधिक म्हणजे वजाबाकी, वजाबाकी म्हणजे बेरीज, अशा प्रकारचे जे पण असतात ना ते चिन्हांवरती तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते, म्हणजे समीकरण सोडवण्यासाठी तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते. आणि बाकी जर म्हटलं तर बुद्धिमत्तावरती आपण एकच डिटेलमध्ये व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये संपूर्ण बुद्धिमत्ता पूर्ण केली होती, त्याच्या बाहेरचं काहीच आलेलं नाहीये. नव्वद टक्के अभ्यासक्रम आपण एकाच व्हिडिओमध्ये पूर्ण केला होता, त्याच्या बाहेरचं जास्त काहीच आलेलं नाहीये. तर तो व्हिडिओ आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. त्यासोबत मराठीचं जे सांगितलं ते सुद्धा आपण एकाच व्हिडिओच्या माध्यमाने पूर्ण केलेलं आहे. जवळपास नव्वद टक्के अभ्यासक्रम त्या एकाच व्हिडिओच्या माध्यमाने पूर्ण सांगण्याचा प्रयत्न केला होता. कशा प्रकारचे प्रश्न येतात, कसे सोडवायचे असतात, सर्व काही सांगितलं होतं. तर marathi आणि बुद्धिमत्ता या दोन विषयांचे व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर ते व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता. आणि तसे पण चार विषयांचे आपण जे नोट्स काढले होते त्याच्यामधून भरपूर आपला अभ्यासक्रम इथं पूर्ण झाला होता. ठीक आहे, तर चला आता पुढे gk जीएस चा जर विचार केला तर बघा आपल्याकडे भरपूर तीन शिफ्टचे प्रश्न आलेले आहेत मित्रांनो. तर यामध्ये कोणकोणते प्रश्न विचारले होते, गोदावरी नदी पाणी वाटप जो विवाद आहे तो कोणत्या दोन जिल्ह्यात आहे ते आपल्याला सांगायचं होतं, औरंगाबाद अहमदनगर जिल्ह्यात आहे. दोन नंबरचा प्रश्न दिलेला आहे, त्र्यंबकेश्वर मंदिर एस आय टी स्थापन कशाबद्दल केली होती, अशा प्रकारचा प्रश्न विचारला गेला होता. तर हे जे सर्व प्रश्न यांचं स्पष्टीकरण कालच मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओच्या माध्यमाने दिलेले आहेत. हे सर्व प्रश्न आपण त्या व्हिडिओच्या माध्यमाने सोडून घेतले होते. ठीक आहे, आता यामध्ये फक्त आपण प्रश्न बघूया, उत्तर आपण त्या व्हिडिओच्या माध्यमाने सोडून घेतलेले आहेत. तर बघा पुढे आपल्याला प्रश्न काय दिलेला आहे, महाराष्ट्र भूषण दोन हजार बावीस पुरस्कार कोणामार्फत देण्यात आला होता. त्यानंतर फिल्म फेस्टिवल अवॉर्ड वरती प्रश्न आला होता. इस्रोने लॉन्च केलेले सर्वात मोठे स्पेस व्हेकल कोणते त्यावरती प्रश्न आला होता. महाराष्ट्राचा जर विचार केला तर इथं बघा महाराष्ट्राचा सी एस आय बद्दल एक क्वेश्चन होता. त्यानंतर महाराष्ट्र दोन हजार तेवीस दरम्यान आपल्याला तापमान पातळी, चक्रीवादळ, पूर यात झालेली वाढ किती आहे त्यावरती प्रश्न होता. त्यानंतर मे दोन हजार तेवीस दरम्यान सतरा लाख कर्मचारी संपावर जाण्याचे जे कारण होते त्यावरती प्रश्न विचारला गेला होता. त्यानंतर बियाणांच्या भेसळवरती आपल्याला नोटीस कोणाला पाठवली आहे त्याविषयी इथं प्रश्न आला होता. त्यानंतर इथं ऋषी सुनक यांनी कोणाला गृह सचिव पदावरून हटवले यावरती प्रश्न होता. त्यानंतर जी ट्वेंटी, ठीक आहे, जी ट्वेंटी वरती तुम्हाला प्रश्न आलेला बघण्यासाठी भेटला होता. ठीक आहे, हे सर्व तुम्हाला सर्व शिफ्टचे प्रश्न तुम्हाला एका सोबत मी सांगत आहे. पुढे जर विचार केला तर गोदावरी पाणी करारावरती प्रश्न होता. अर्थव्यवस्थेवरती तीन ते चार प्रश्न विचारले गेले होते. निवडणुकीवरती एक प्रश्न होता. त्यानंतर सुवर्ण पदक, ठीक आहे, आता जे आशियाई क्रीडा स्पर्धामध्ये आपल्याला जे खेळ स्पर्धा झाल्या त्यामध्ये सुवर्ण पदकावरती प्रश्न होता. त्यानंतर नैऋत्य मोसमी वारीवरती प्रश्न होता. त्यानंतर पुढील प्रश्न दोन हजार बावीस तेवीसचा जर विचार केला तर कृषी क्षेत्रात व्यापलेले क्षेत्र किती आहे त्यावरती तुम्हाला प्रश्न विचारला गेला होता. अर्थसंकल्पनात टिंबटिंब कृषी क्षेत्राने व्यापलेले क्षेत्र यावरती प्रश्न आला होता. पुढे जर विचार केला तर पुढे बघा आपल्याला संस्थानामधील राजांना वळवण्याचे काम कोणत्या पुरुषाने केले यावरती प्रश्न होता.
दोन पुढे जर विचार केला तर अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वेळी व्हाईसरॉय कोण होता यावरती प्रश्न होता. पुढे अर्थमंत्री कोण आहेत यावरती प्रश्न आलेला होता. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या वर्षभरातून किती सभा होतात असा एक प्रश्न होता आणि हॉकीवरती एक प्रश्न आला होता. ठीक आहे, हॉकी खेळावरती एक प्रश्न आलेला होता. तर या टाईपचे तुम्हाला संपूर्ण प्रश्न बघण्यासाठी भेटले होते. हे झाले तुमचे gk चे प्रश्न. तर या टाईपचे तुम्हाला gk वरती प्रश्न आले होते, reasoning चे या टॉपिक वरती प्रश्न आले होते, English चे या टॉपिक वरती आणि मराठीचे या टॉपिक वरती. सर्व काही चारही विषयांचा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता technical चं जर म्हटलं तर पुढे बघा अजून काय महत्वाचे दोन प्रश्न आहेत. इथं नदी संगमावरती gk वरती प्रश्न आला होता. त्यानंतर आयसीसी वर्ल्ड कप वरती कोणती कोणी जिंकलाय असा प्रश्न आला होता. आयसीसी वर्ल्ड कप कोणी जिंकलेला आहे यावरती तुम्हाला प्रश्न आलेला होता. ठीक आहे, तर या टाईपचे तुम्हाला gk वरती प्रश्न बघण्यासाठी भेटलेले होते. हे सर्व प्रश्न झालं. आता सर्वात महत्वाचा विषय म्हणजे technical. ठीक आहे, ज्यांना पण technical विषय असेल तर त्यांच्यासाठी कोणते प्रश्न विचारले गेले होते, तर जे पण पद असतं ना त्याच्याविषयी तुम्हाला जास्तीत जास्त माहिती विचारली जाते. त्याच्यावरती जे पण महत्वाचे टॉपिक असतील त्या पदासाठी त्या पदाच्या रिलेटेड जे पण महत्वाचे टॉपिक असतात त्यावरती तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न विचारले गेले होते. जर विचार केला technical मध्ये तर technical मध्ये प्रत्येक जो पद आहे त्याचा अभ्यासक्रम वेगवेगळा आहे आणि त्यानुसारच ते प्रश्न तुम्हाला विचारले गेले होते. ठीक आहे, तर अशा प्रकारचा समावेश होता. आणि जास्त जरी म्हटलं तर gk मध्ये आपल्याला technical मध्ये सुद्धा काही gk चे प्रश्न विचारले गेले होते, म्हणजे gk च्या संबंधित तुम्हाला प्रश्न विचारले गेले होते technical या विषयामध्ये सुद्धा. ठीक आहे, असं देखील विद्यार्थ्यांनी सांगितलेलं आहे. तर जर विचार केला जलसंपदा पदविभाग भरतीसाठी आपण चार विषयांच्या नोट्स काढलेल्या आहेत. यामध्ये मराठीचा संपूर्ण अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे, बुद्धिमत्ताचे सर्व स्पष्टीकरणासोबत जे पण टॉपिक सांगितले त्याचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे. पुढे जर विचार केला बुद्धिमत्ता झाल्यानंतर आपल्याला इंग्लिशचा अभ्यासक्रम आपण संपूर्ण पूर्ण केलेला आहे, स्पष्टीकरणासोबत marathi भाषेमध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. ठीक आहे, marathi, English, गणित, बुद्धिमत्ता आणि त्यासोबतच चालू घडामोडी करंट अफेअर्स सुद्धा तुम्हाला एक ते दीड वर्षाचं भेटणार आहे. म्हणजे या चार विषयांच्या नोट्स भेटणार आहे, marathi, English, गणित, बुद्धिमत्ता आणि करंट अफेअर. तर या चारही विषयांच्या नोट्सची प्राइस आपण फक्त ठेवलेली आहे एकशे साठ रुपीज. स्पेशल जलसंपदा पदविभाग भरतीसाठी या नोट्स तुमच्या खूपच कामी येणार आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर एक नंबर देतोय एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव, एक्क्याण्णव एकोणचाळीस चौसष्ट एकतीस नव्याण्णव या नंबरवरती फोन पे, गुगल पे किंवा पेटीएमच्या माध्यमाने तुम्हाला एकशे साठ रुपयाचं पेमेंट करायचं आणि याच नंबरच्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. त्यानंतर अगदी पाच ते दहा मिनिटांमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपवरती सर्व पीडीएफ फॉर्मॅटमध्ये या नोट्स भेटून जाणार आहे. प्रत्येक विषयाच्या दीडशे ते दोनशे पेजेसच्या सेपरेट सेपरेट नोट्स असणार आहे. टोटल जर म्हटलं तर सातशे प्लस पेजेसच्या नोट्स तुम्हाला यामध्ये भेटणार आहे. ठीक आहे, सर्व I am P topic सोबत सर्व टॉपिक पूर्ण करून या नोट्स तुम्हाला देण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. तर अशा प्रकारचं आपल्या नोट्सचं स्वरूप असणार आहे, त्याविषयी सुद्धा सविस्तर माहिती सांगून घेतली. हे जे पीडीएफ आहे तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय, नाही तर टेलिग्राम ग्रुपवरून तुम्ही डाउनलोड करू शकता. अशा प्रकारची सविस्तर माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी व्हिडिओ ती लाईक क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.